नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दोन सप्टेंबर रोजी श्रावणी सोमवार आणि सोमवती अमावस्या आलेल्या आहेत. तर या दिवशी आपण वेगवेगळे उपाय करतो, म्हणजे अमावस्या असेल तर आपण वेगवेगळे उपाय करतो की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता निघून जावी, वाईट शक्ती ज्या असतील त्या दूर राहाव्यात. तर त्याचप्रमाणे आज मी कर्पूर होम कसा करायचा आहे याविषयीचं माहिती सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ स्किप होणार नाही. तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत, तर कर्पूर होम करायचा आहे. सोमवती अमावस्या, श्रावणी सोमवार यामुळे या अमावस्येला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या दिवशी आपण शिवशंभूंची वे वेगवेगळ्या सेवा करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी वेगवेगळी जे व्रतवैकल्य आपण श्रावण महिन्यात करतो त्याचं उद्यापन देखील करायचं आहे. त्या संदर्भातले व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, ते तुम्ही चेक करू शकता. तर आज आपण पाहणार आहोत की कर्पूर होम कसा करायचा आहे. पौर्णिमा आणि अमावस्या यांचा आपल्या मानवी जीवनाशी अतिशय जवळचा संबंध आहे. पौर्णिमा आणि अमावस्येच्यामुळे आपल्या मानवी शरीराच्या म्हणजे याच्यामध्ये देखील बदल होतात. म्हणजे काही जणांची पौर्णिमा अमावस्येला चिडचिड होते, अगदी दोन दिवस आधीपासूनच आपल्याला ही लक्षणं दिसायला लागतात. तर त्यामुळे वाईट ज्या शक्ती असतात की ज्यांची नकारात्मकता आपल्यामध्ये येते ते दूर करण्यासाठी, त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये पण आपण पाहतो की अमावस्या पौर्णिमा जवळ आल्यानंतर भांडणं होतात किंवा काही अनिष्ट गोष्टी घडायला लागतात. तर हे आपलं सगळं लांब राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख शांती राहण्यासाठी आपण काही उपाय करतो जे अमावस्येला करतात, पौर्णिमेला करतात. मात्र अमावस्येला जे उपाय करतो ते अतिशय प्रभावी असतात. त्यातलाच एक अत्यंत प्रभावशाली उपाय म्हणजे कर्पूर होम. कर्पूर होम हा तंत्रशास्त्रातील एक महत्त्वपूर्ण आणि अतिप्रभावशाली आणि अत्यंत उपयुक्त असा विधी आहे. आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटं येतात, अनेक अडचणी येतात, आपल्या वास्तूमध्ये काही दोष असतात किंवा आपली मुलं लहान खेळायला जातात किंवा काही वेळेस चिडचिड करताना अचानक चिडचिड करताना जाणवतात, रडताना जाणवतात, आजारी पडतात सतत, किंवा आपल्या घरामध्ये असं आहे की पैशाचा ओघ भरपूर आहे मात्र तो पैसा टिकत नाही आहे, सतत आजारपणं चालू आहेत किंवा सतत पतीपत्नींचं पटत नाही, भांडणं होतात. तर याच्या मागे देखील वाईट शक्तींचा देखील म्हणजे परिणाम असतो हा. तर या घरातील दुष्ट शक्ती, वाईट शक्तींचा आपल्याला सर्वनाश करण्यासाठी किंवा नैराश्य जे आलेलं आहे, नकारात्मकता जी आपल्या घरामध्ये आलेली आहे ती दूर करण्यासाठी आपण असा हा कर्पूर होमचा उपाय करायचा आहे. अवश्य आपण दर अमावस्या पौर्णिमेला आपण हा नारळ घ्यायचा आहे आणि जेवढे आपण शक्य होईल आपल्याला तेवढ्या वेळा हा करायचा आहे. नारळ हा सुकून फुटेपर्यंत आपण हा उपाय करायचा आहे.
सोमवारी अमावस्या आहे आणि ती सोमवती अमावस्या आहे, श्रावणी सोमवार त्या दिवशी आहे. तर या दिवशी आपण काय करायचं आहे, तर याचा मुहूर्त आपण अगोदर पाहूयात की दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून ही सोमवती अमावस्या चालू होणार आहे. तर तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. याला आपण सोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या देखील म्हणतो. तर या दिवशी म्हणजेच दोन सप्टेंबरच्या दिवशी आपल्याला रात्री हा उपाय करायचा आहे. आपण अमावस्येच्या दिवशी आपलं घर व्यवस्थित स्वच्छ करायचे, देवांची अवश्य या दिवशी स्वच्छता करायची आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. वेगवेगळे जे पाठ असतात म्हणजे आपण श्रीसुक्ताचं पठण करू शकतो, त्यानंतर विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकतो, स्वामी समर्थांची सेवा करू शकतो. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि तिन्ही सांजेला मी आधी उपाय सांगितलेलेच आहेत, बरेच उपाय सांगितले आहे, पितृंसाठीची सेवा सांगितली आहे, आपली शिवशंभूंची सेवा आहे. त्याच्यानंतर सोमवती अमावस्या असल्यामुळे आपण शिवशंभूंची विशेष सेवा करायची आहे की सोमवती अमावस्या ही विशेष शिवशंभूंची म्हणून ओळखली जाते. तर या दिवशी शिवामूठ आहे सातू आणि आपल्याला जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर आपण या दिवशी घरच्या घरी शिवपिंडीचे आपण अभिषेक करायचा आहे. आपल्याला जो शक्य असेल दुग्धाभिषेक, जलाभिषेक आपण या दिवशी जे सातू आहेत ते वाहायचे आहे. ही शिवामूठ आहे. आणि या दिवशी अवश्य आपण शिवामुठीचं उद्यापन जे व्रताचं असतं म्हणजे आपण पाचही सोमवार जे शिवामूठ भगवान शंकरांना वाहिलेले आहे त्या व्रताचं आपल्याला आज उद्यापन देखील करायचं आहे. त्याबद्दलचा देखील व्हिडिओ मी टाकणारच आहे. तर तुम्ही बेल आयकॉनचं बटन जे आहे ते प्रेस करून ठेवा, म्हणजे तो व्हिडिओची तुम्हाला लिंक येऊन जाईल. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या दिवसभरात सेवा करायच्या आहेत. आणि संध्याकाळी तिन्ही सांजेला जेव्हा आपण देवापुढे दिवा लावतो तेव्हा आपण तुळशीला देखील अवश्य दिवा लावायचा आहे, पितृंसाठी एक दिवा लावायचा आहे. त्याच्या संदर्भात देखील व्हिडिओ मी येईल, तो देखील तुम्ही अवश्य पाहून घ्या. त्याच्यानंतर आपण देवाच्या इथे जेव्हा दिवा लावतो तेव्हा आपण हा कर्पूर होम अवश्य करायचा आहे. आपण देवासमोर बसायचं आहे. एक आपल्याकडे एक नारळ घ्यायचा आहे, तो पूर्ण सोलून घ्यायचा आहे, फक्त एक शेंडी ठेवायची आहे नारळाला आणि त्या शेंडी ही देवाच्या बाजूला आली पाहिजे. म्हणजे जी आपण शेंडी ठेवतो सोलून झाल्यानंतर पूर्ण सोलून घ्यायचा आहे नारळ. आणि आपण एका ताटामध्ये आपल्याला कर्पूर होम करताना आपल्याला जर भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उप उत्तम. त्याच्यामुळे आपल्या घरातली जी दृ दुष्टशक्ती असतील, ज्या आपल्या घरामध्ये नकारात्मकता असतील किंवा वाईट गोष्टी असतील त्या अवश्य इथून निघून जातात. आपण जेव्हा देवघरासमोर बसणार आहोत तेव्हा अवश्य आसन घ्यायचं आहे, कारण कोणतीही सेवा करताना आपण आसनावर बसूनच करायची आहे. आता ही नारळाची शेंडी आपण देवाकडे ठेवणार आहोत. आपल्या घरामध्ये जे कापूर असेल, भीमसेनी असेल किंवा साधा जरी कापूर असेल तो घ्यायचा, तो वड्या आपल्या एका प्लेटमध्ये घेऊन बसायचा आहे. त्याच्यानंतर आपण आपल्याला आवश्यक असेल तर पाच वड्या किंवा दोन वड्या देखील घेऊ शकतो आणि ते कर्पूर त्याचा होम करू शकतो. तर कर्पूर होम करताना आपण कोणत्याही प्रकारचा मंत्र म्हणायचा नाही आहे किंवा आपण शांततेत फक्त आपल्या देवाचं म्हणजे इष्टदेवतेचं नामस्मरण करायचं आहे, मंत्रजाप करायचा आहे आणि काहीही स्तोत्र पठण वगैरे काहीही नाही केलं तरी चालू शकते. त्याच्या ते नाही केलं तरी आपल्याला कर्पूर होमचे जे फळ आहे ते मिळतेच. कर्पूर होम केल्याने आपल्या घरातील शोक, दुःख, अपमान ह्या ज्या आपल्या भावना असतात त्याचा आहे ना नाश होतो. आपल्या घरा आपल्या मनाला शांती मिळते. आपल्या घरातले जे नैराश्य असतं ते दूर पळतं. मनाला उत्स मनामध्ये उत्साह आणि उमेद वाढते आणि आपल्या ज्या वाईट शक्ती आहेत त्या आपल्या म्हणजे ज्या आपल्यावरती प्रभावित होतात त्यांचा प्रभाव दूर होतो. तर अशा प्रकारे आपण देवघरासमोर बसल्यानंतर नारळाची शेंडी देवघराकडे करायची आहे. त्याच्यावरती एक जी कापुराची वडी आहे ती जाळायची आहे. आपल्या मनामध्ये आपल्या इष्टदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. कोणताही मंत्र आपण म्हणायचा आहे किंवा नुसतं श्री स्वामी समर्थ जरी म्हटलं तरी चालेल. आपल्या ज्या काही समस्या असतील त्या निघून जाव्यात, आपल्यावरती ज्या काही अडचणी आहेत, दोष आहेत ते निघून जावेत म्हणून अशा आपण पाच जे कापराच्या वड्या आहेत ते एक एक करून टाकून जाळून घ्यायच्या आहेत. आणि असं आपण पूर्ण शांत झाल्यानंतर हा नारळ श थंड झाल्यानंतर परत आपण एक ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण अमावस्या पौर्णिमेला त्या नारळावरती असा कर्पूर होम करायचा आहे. जेव्हा हा नारळ म्हणजे फुटतो, काही काळाने आपण हे जे कर्पूर होम करतो तेव्हा हा नारळ काही वेळाने फुटतो. जर आपण हा रोज कर्पूर होम केला तरी चालू शकतो, मात्र जर रोज करणं शक्य नसेल तर अमावस्या पौर्णिमेला देखील आपण करू शकतो. आणि जेव्हा हा नारळ फुटतो किंवा आपल्याला आता वाटतं की फारच जुना झाला आहे, पाणी पूर्ण सुकून गेलं असं वाटतं, तेव्हा आपण हा नारळ विसर्जन करायचा आहे किंवा आपल्याला जर कुठे पुरता आला तर तो पुरण ठेवायचा आहे. मात्र याचा जर आपल्याला शक्य असेल तर जी शेंडी असते म्हणजे जी आपण शेंडी देवाकडे ठेवतो ती शेंडी आपल्याकडे अवश्य ठेवायची आहे. आणि ठराविक वेळाने आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या सुरळीत झाल्यानंतर ती शेंडी देखील आपण विसर्जित करायची आहे. तर अशा प्रकारे आपण कर्पूर होम करू शकतो की ज्या कर्पूर होममुळे आपले नैराश्य पळेल, उत्साह, आनंद, उमेद वाढेल, घरातील दृ दुष्ट शक्ती आणि सैतानी शक्तींचा सर्वनाश होईल, सर्व मंगल होईल. त्याच्यानंतर आपलं मन स्वतःचं शांत होईल. तर अवश्य या सोमवती अमावस्येला तुम्ही करून पहा, नक्कीच त्याचे शुभ परिणाम तुम्हाला दिसतील. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद.